श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक 10वा, समास 6वा, भ्रमनिरूपण. गेल्या समासामध्ये विवेक प्रलय सविस्तर सांगता आला नाही, तो या समासामध्ये समर्थांनी आपल्याला नीटपणे सांगितला आहे. माणसाचे अज्ञान नाहीसे करणे हे विवेकाचे प्रधान कार्य आहे. अज्ञानातूनच ज्या विपरीत कल्पना निर्माण होतात आणि मानवी जीवनात अंमल गाजवतात त्यांना भ्रम असे म्हणतात. विवेक प्रलय म्हणजे अज्ञान प्रलय म्हणजेच भ्रमप्रलय होय. म्हणून या समासामध्ये मुख्य भ्रमाचे वर्णन आहे. ब्रह्मांड प्रलय केव्हा व्हावयाचा असेल तेव्हा होईल, पण मृत्यू प्रलय व्हावयाच्या आधी प्रत्येकाने विवेक प्रलय करावा असा संतांचा आग्रह आहे. विवेक प्रलय साधलेल्या पुरुषाला श्री समर्थ महापुरुष म्हणतात. तो खरा ज्ञानी असतो. मौज अशी आहे की मानवी जीवनात ज्ञान उत्तमच समजावे, कारण ज्ञानाने वस्तू आहे तशी अनुभवास येते. ज्ञानाच्या उलट असणारे अज्ञान दोन्ही दिशांनी परिणाम करते. वस्तू जशी आहे तशी ती ओळखत नाही हा एक परिणाम, आणि वस्तू जशी नाही तशी ती आहे असे वाटणे हा दुसरा परिणाम होय. पहिला परिणाम विशेष घातक नाही, पण दुसरा परिणाम मात्र घातक ठरतो. त्याने विपरीत ज्ञान निर्माण होते, त्यास भ्रम म्हणतात. भ्रम शब्द भ्रम धातूपासून बनतो. भ्रम म्हणजे हिंडणे, भटकणे, वाटोळे फिरणे, गोंधळणे, चूक करणे, मोहात पडणे, भलत्या मार्गाला जाणे. इंद्रिये, मन, बुद्धी, अहंता आणि कल्पना यांच्यावर मोहाचे पटल येऊन त्यांचे व्यापार जसे चालायला हवेत तसे चालत नाहीत, तेव्हा नाना प्रकारचे भ्रम निर्माण होतात. मी देहच आहे या खोट्या समजुतीच्या पायी माणूस फसतो. मग जे खरे नाही ते खरे धरून चालतो, जे चांगले नाही ते चांगले समजतो, जे योग्य नाही ते योग्य समजून करू नये तेच करतो, जे आपले नाही ते आपले मानतो, जे सुखाचे नाही ते सुखाचे समजून त्याच्या नादी लागतो. कठोपनिषदामध्ये पुढील मंत्र प्रसिद्धच आहे. अविद्यायाम अंतरे वर्तमानाः स्वयं धीराः पंडितं मन्यमानाः दंद्रम्यमानाः परियंती मूढाः अंधेनैव नियमानाः यथांधाः. याचा अर्थ असा आहे की प्रपंचामध्ये घुटमळत राहणारे, स्वतःला हुशार आणि पंडित समजणारे, पण भलत्याच मार्गाने जाणारे मूर्ख लोक आंधळ्याने आंधळ्याच्या मागे जावे त्याप्रमाणे चुकीच्या मार्गाने जातात आणि शेवटी अनेक दुःखे भोगतात. विवेक प्रलय कसा करावा किंवा देहबुद्धीने निर्माण केलेले नाना भ्रम विवेकाने कसे नाहीसे करावे हे शिकवण्यासाठी श्री समर्थांनी दासबोध लिहिला असे म्हणण्यास मुळीच हरकत नाही.
आता समर्थ याचे विवेचन करतात. एका परब्रह्माखेरीज सारे दृश्य विश्व केवळ भास आहे, भ्रम आहे. विवेकाने तो भास नाहीसा करणारा पुरुष खरा ज्ञानी आणि थोर समजावा. विश्वाची उत्पत्ती व स्थिती आणि त्याचा संहार या गोष्टी कशा घडून येतात याचे विवेचन आतापर्यंत समर्थांनी केले. विश्वाचे वरील व्यवहार चालू असता परमात्मा मात्र अगदी जशाचा तसा निर्गुण व निराकार राहतो. विश्व निर्माण होते, बराच काळ राहते आणि कल्पांती नाहीसे होते. पण परब्रह्माचा याच्याशी संबंध नसतो. विश्वाच्या आधी विश्व निर्माण झाल्यावर आणि विश्वविराम पावल्यावर परब्रह्म अगदी जसेच्या तसेच सर्वत्र दाट भरून असते. परब्रह्म सदैव असतेच असते. मध्येच हा विश्वाचा भ्रम निर्माण होतो. विश्व आहे असे भासते, परंतु कालांतराने ते नाश पावते. उत्पत्ती, स्थिती आणि संहार परब्रह्मामध्ये सारखे घडलेले दिसतात हे खरे, परंतु सगळ्यांना कल्प संपले की अखेर नाश आहे. विश्वाचा असा व्यवहार चालू असता त्यामध्ये राहून जो विवेक करतो त्याला हे सगळे आधीच समजते. जगातील सर्व गोष्टींकडे तो सारासार विचाराने पाहतो, म्हणून त्याला असे अगोदर ज्ञान होते. समजा भ्रम झालेल्या लोकांचा एक मोठा समुदाय आहे आणि त्यामध्ये एक भ्रमरहित माणूस गेला. जे खरे आहे ते तो त्यांना सांगू लागला, पण त्याचे म्हणणे काही कोणी ऐकत नाही. तशी जगातील माणसांची अवस्था आहे. येथे भ्रम झालेले पुष्कळ. जगामध्ये राहून विश्वाचे खरे स्वरूप ओळखणारे थोडेच आढळतात. विश्वाचे खरे स्वरूप जाणणारे जे ज्ञानी त्यांच्याबद्दल थोडे विवेचन करतो. जो भ्रमापासून निराळा असतो, दूर असतो, तोच महापुरुष होय. श्री समर्थांनी सांगितलेली महापुरुषाची ही व्याख्या फारच मार्मिक आणि अर्थगर्भ आहे. जगातील नामवंत थोर पुरुषांपैकी किती जण या व्याख्येत बसतील हे सांगणे कठीण आहे. मानवी जीवनातील निरनिराळ्या क्षेत्रांमध्ये अनेक प्रकारचे भ्रम कसे राजरोसपणे वावरतात याचे थोडक्यात पण स्पष्ट वर्णन येथे केलेले आहे. ज्या पुरुषाला कसलाही भ्रम नाही अशाला मनामध्ये ओळखून राहावे, ते ओळखता यावे म्हणून निरनिराळ्या भ्रमाचे वर्णन आता करतो असे समर्थ सांगतात. भ्रमाची मुख्य व्याख्या आता सांगितली आहे. परब्रह्मरूपी एकच एक सदवस्तू म्हणजे रिॲलिटी सगळीकडे भरून राहिलेली आहे. तिच्यामध्ये कधीही कोणताही विकार किंवा बदल होत नाही. ती तशी अनुभवास न येता जे जे काही अन्य अनुभवास येते ते ते सारे भ्रमरूप होय. ज्या ज्या गोष्टींना, वस्तूंना, अनुभवांना आणि कल्पनांना आज ना उद्या किंवा प्रलयकाळी अंत आहे त्या सगळ्या भ्रमात मोडतात. उदाहरणार्थ 5 महाभूते आणि 3 गुण हे सगळे भ्रमरूप आहेत. त्याचप्रमाणे मी आणि तू, देव आणि भक्त, उपासना किंवा खुद्द ईश्वर देखील सगळे निश्चितपणे भ्रमरूपच आहेत.
भ्रमाने मी आहे असा भास होतो, भ्रमाने तू आहेस असे वाटते. भक्त व उपासक खरे वाटणे हा भ्रमाचा परिणाम आहे. ईश्वर आहे असे वाटणे हा देखील भ्रमाचाच भाग आहे. तात्पर्य काय, तर हे सारे दृश्य विश्व भ्रमरूप आहे. या कारणाने हे एवढे विश्व प्रत्यक्ष आहे असे जरी वाटते तरी तो सगळा भ्रम आहे. म्हणून जगामध्ये जे खरोखर विवेकशील विचारवंत पुरुष असतात ते धन्य समजावे. जे विचारवंत असतात त्यांना विवेकाच्या सामर्थ्याने प्रत्यक्ष दिसणारे हे विश्व भ्रमरूप आहे ही गोष्ट अगदी मनापासून पटलेली असते. हे झाले भ्रमाचे मूळ तात्विक स्वरूप. प्रत्यक्ष जीवनात भ्रमाचा आविष्कार कसा व किती निरनिराळ्या तऱ्हेने होतो त्याचे वर्णन श्री समर्थ आता करतात. भ्रमाचे स्वरूप अगदी स्पष्ट होईल असे विवेचन आता करतो. अनेक उदाहरणे देऊन भ्रमस्वरूप श्रोत्यांच्या नजरेस आणून देतो. आपल्या गावापासून दूर असलेल्या अज्ञात प्रांतामध्ये हिंडत असता आपण वाट चुकतो, आपली दिशाभूल होते किंवा आपल्या निकटच्या व प्रेमाच्या माणसांची ओळख विसरते, यास भ्रम म्हणतात. अंमली पदार्थ खाल्ल्यामुळे किंवा प्यायल्याने भलतेच काहीतरी दिसू लागते, आपल्याला नाहीत त्या व्यथा आहेत असे वाटणे, भूतबाधा होणे, दशावताराच्या नाटकात काम करणाऱ्या बायका खऱ्या बायकाच आहेत असे वाटणे, जादूचे खेळ खरे वाटणे, काही कारण नसताना मनात संशयाने घर करणे, आपण ज्या जागी वस्तू ठेवली ती जागा विसरणे, रस्त्याने जात असता वाट चुकणे, मोठ्या शहरामध्ये गोंधळून आणि बावरून जाणे, वस्तू स्वतःपाशीच असून ती हरवली असे समजणे आणि त्यामुळे उदासीन होते, प्रसंगोत्पात आपण कोठे काय कसे आहोत याचा विसर पडणे, आपल्या सामानांपैकी काही वस्तू विसरून मागे सोडून जाणे, शिकलेली विद्या किंवा कला विसरणे, स्वप्नामध्ये झालेल्या दुःखाने घाबरे होणे, अशुभ चिन्हे पाहून, अपशकुन झालेला पाहून किंवा खोट्या बातम्या ऐकून मन अस्वस्थ होणे, एखादी वस्तू पाहून दचकणे, एखादे झाड किंवा मोठे लाकूड बघून ते भूत आहे अशी कल्पना मनात येणे, भिण्यासारखे काहीच नसताना हादरून जाणे, समोर दिसणारे काच नसून पाणी आहे हे न समजल्याने पाण्यात पडणे, प्रत्यक्ष सभेकडे न पाहता आरशातील सभेचे प्रतिबिंब खरे वाटणे, असे दार खरे दार चुकून भलतीकडे जाणे, एक असता ते भलतेच वाटणे, एक सांगितले तर ते भलतेच समजणे, एक दिसले तर ते भलतेच आहे अशी कल्पना करणे, या जन्मी जे जे आपण दान करू ते ते पुढच्या जन्मी परत मिळेल असे वाटणे, मेलेले माणूस जेवायला येते आहे असे वाटणे, या जन्मीचे काहीतरी पुढच्या जन्मी आपल्याला मिळेल अशी भावना होणे, माणसाच्या नावातच प्रेम गुंतून राहणे, घेतलेले. मेलेले मनुष्य स्वप्नात आले आणि त्याने काही मागितले तर ते सारखे मनात घोळणे, हे सगळे मिथ्या आहे असे तोंडाने म्हणायचे आणि मनातून मात्र अधिकार व ऐश्वर्याची लालसा असणे, ज्ञानी असून वैभवाने दबकणे किंवा नमणे, कर्मठपणामुळे ज्ञानाची नावड होणे, तसेच ज्ञानामुळे जबरदस्तीने आचारभ्रष्ट होणे, कर्मठपणाचा सनातनीपणा व ज्ञातेपणाचा बेछूटपणा असणे, व्यवहाराच्या मर्यादा उगीच टाकणे, देह, कर्म, जात, कुळ, ज्ञान व मोक्ष यांच्याबद्दल धरलेला अभिमान, किंबहुना दृश्यामधील कशाचाही अभिमान धरणे, न्याय कोणता ते कळत नाही, अन्याय केला तर तो लक्षात येत नाही, अशी स्थिती असून निष्कारण अभिमानाने खवळणे, मागचे काहीच आठवत नाही, पुढे काय करावे ते सुचत नाही, अशा अवस्थेत मात्र सारख्या कल्पना करीत राहणे, अनुभवाने जे सिद्ध झालेले नाही ते औषध घेणे, तसेच ज्याचा कोणास अनुभव नाही ते पथ्य करणे आणि ज्याचा आपल्याला अनुभव नाही ते ज्ञान जगाला सांगणे, ज्या प्रयोगांचे फळ माहीत नाही असा प्रयोग करणे, ज्ञानाची जोड दिल्याशिवाय योगाचा अभ्यास करणे, उगीच आपल्या शरीराने सुखाचे भोग भोगणे. माणूस जन्मास येण्यापूर्वी त्याचे कपाळावर त्याचे भविष्य ब्रह्मदेव लिहून ठेवतो आणि माणूस जन्मल्यावर त्याच्या 6व्या दिवशी सटी ते वाचून जाते, अशा गोष्टींवर विश्वास ठेवणे. या आत्तापर्यंत सांगितलेल्या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत त्या सगळ्या भ्रमात मोडतात. अशा रीतीने भ्रमाचा अतिशय विस्तार झालेला आहे. अज्ञानी माणसांमध्ये तर तो फारच पसरलेला आहे. भ्रमाचे स्वरूप लक्षात यावे यासाठी येथे थोडीच उदाहरणे दिली आहेत, इतकेच. या विषयाचा उपसंहार समर्थ आता करतात. हे सारे विश्वच मुळी भ्रमरूप आहे, तेथे भ्रमाबद्दल आणखी किती सांगावे असा प्रश्न पडतो. एका निर्गुण ब्रह्माशिवाय बाकीचे सगळे भ्रमरूप आहे. आत्मज्ञानी पुरुषाला संसाराचा स्पर्श नाही असे हजार वेळा सांगितले जाते, तरी पण देह ठेवलेल्या ज्ञानी पुरुषांचे चमत्कार सांगतात, हा सुद्धा भ्रमच आहे. यावर श्रोत्यांनी एक शंका विचारली की समजा आपण ज्ञानी पुरुषाच्या समाधीची पूजा केली व त्यामुळे त्याच्या अस्तित्वाची काही प्रचिती येते किंवा नाही. त्याचप्रमाणे पूर्वी होऊन गेलेल्या अवतारी पुरुषांचे केवढे मोठे सामर्थ्य अजून अनुभवाला येते, हे जर खरे तर अंतकाळी त्यांची काहीतरी वासना राहिली व त्यामुळे ते येथे गुंतून आहेत असे समजायचे की काय? श्रोता म्हणतो की अशी माझी शंका आहे खरी, श्री समर्थांनी त्याचे निरसन करावे. भ्रमाचे विवेचन येथे संपले. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे भ्रमनिरूपण नाम समास सहावा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीराम.